आणि या विद्यालयातील सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, तसेच सर्व या शाळेचा स्टाफ, मुख्याध्यापिका, गेली जवळजवळ महिनाभर म्हटलं तर काय ते वावगं ठरणार नाही. गेल्या दोन फेब्रुवारीपासून आपण आपले राजे सन सन्माननीय छत्रपती उदयनराजे भोसले यांचा वाढदिवस या शाहूनगरीत मोठ्या दिमाखात आणि विविध उपक्रमांनी साजरा केला जात आहे. हा वाढदिवस साजरा करत असताना अगदी लहानापासून ते अगदी वृद्धापर्यंत विविध विविध उपक्रम या जय सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून गेली तीन आठवडे राबवले जात आहेत. आणि अतिशय सुंदर असा स्तुत्य कार्यक्रम झाला. मग त्यात खेळ पैठणीचा असेल महिलांसाठी, तसेच या शाहूनगरसाठी स्वच्छ आणि सुंदर कॉलनी स्पर्धा असेल, या माध्यमातून म्हणजे अनेक चांगले संदेश समाजापर्यंत गेले. समाजाला एक समाजातील लोकांना आपण काय केलं पाहिजे, कसं कशा पद्धतीनं वागलं पाहिजे, हा छत्रपतींचा सा सातारा आहे, असे अनेक संदेश पोचवण्याचं काम ह्या जय सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून महाराजांच्या वाढदिवसानिमित्त केलेलं गे-, केलं गेलं.
आणि साताऱ्याचे छत्रपतींचे वंशज आणि जिल्ह्याचे खासदार माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त गेली महिनाभर हा उक उपक्रम सुरू आहे. मी अनेक वर्ष बघतोय की सागरदादांच्या माध्यमातून, त्यांच्या सोशल जय सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आणि उदयनराजे मित्रसमूह यांच्या माध्यमातून हा उपक्रम दरवर्षी राबवला जातो. या उपक्रमामध्ये लहान मुलापासून अगदी वयस्कर माणसापर्यंत कशी त्यांना सेवा देता येईल, कसं त्यांना आनंदी ठेवता येईल, त्यात महिलासुद्धा असतील, हे नियोजन करून त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं आणि महाराजांची आठवण, महाराजांचं कार्य हे सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं, हे काम सागरदादाच्या माध्यमातून, जय सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून होत आहे.
गेले दोन फेब्रुवारी ते काल चोवीस फेब्रुवारी नव्हे आज पंचवीस फेब्रुवारी पर्यंत सागरदादा यांच्या माध्यमातून आपले सातारा जिल्ह्याचे लाडके खासदार आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट तेरावे वंशज आदरणीय उदयनराजे भोसले यांचा वाढदिवस आपण मोठ्या उत्साहानं गेले महिनाभर साजरा करत आहोत. दादांनी अनेक समाजातील अनेक घटकांना गेले चार ते पाच वर्ष अगदी त्यांच्या कार्यक्रमातून जवळून स्पर्श केलेला आहे. समाजावर कसं प्रेम करावं, समाजातील प्रत्येक घटकांना आपलंसं कसं करावं हे केवळ कार्यातून ते दाखवून देतात. मग पैठणीची स्त्रियांची स्पर्धा असो, महिलांची, किंवा स्वच्छ माझी कॉलनी, स्वच्छ माझे घर, सुंदर माझा सातारा, या सर्व माध्यमातून ते अतिशय समाजाच्या जवळ जात असतात. आणि ही त्यांची जी प्रेरणा आहे किंवा समाजावर प्रेम करण्याचं हे जे त्यांचं आगळं आणि वेगळं असं नेतृत्व आहे, ते खरोखर या आपल्या शाहू नगराचे खरोखर आधारस्तंभ आहेत, आश्रयदाते आहेत. आणि त्यांना उदयन महाराजांचा जो वाढदिवस आहे तो वाढदिवस साजरा करत असताना या चिमुकल्यांच्या आनंदावर किंवा या चिमुकल्यांचा आनंद हा कसा गगनात मावेल हा बघण्यात जो त्यांना एक वेगळा असा आनंद असतो दादांना, तो उल्लेखनीय आहे. मग हे तुमचं पॅरेंट स्कूल असो किंवा विशाल सह्याद्री हायस्कूल असो किंवा आश्रमशाळा असो, मी जवळून ते कार्यक्रम पाहिले की चिमुकल्यांच्या मनावरचा जो आनंद आहे, ती मुलं हसली पाहिजे, ती मुलं आनंदानं बागडली पाहिजे आणि ती मुलं उद्या या समाजाचे, या देशाचे भव्य असे आधारस्तंभ बनले पाहिजे, हे दादांना त्यांच्या या कार्यक्रमाच्या प्रेरणेतून ते दाखवून देत असतात.
खासदार श्री उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त जय फाउंडेशनचे अध्यक्ष सागरदादा भोसले तसेच उपाध्यक्ष सतीश यादव आणि सर्व जय फाउंडेशनचे पदाधिकारी, उदयनराजे मित्र समूह आणि व्यासपीठावर स्थानापन्न असलेले महानुभावी, या पेरेंट्स स्कूलच्या मुख्याध्यापिका आणि त्यांचे सहकारी शिक्षक वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, सागरदादा भोसले गेली कित्येक वर्ष या समाजाची सेवा करत आहेत. तसंच या सेवेबरोबरच ते आपल्या शाहूनगर भागातील जे समाजातील घटक आहेत वेगवेगळे, मग ते माजी सैनिक असोत, ज्येष्ठ नागरिक असोत किंवा महिला वर्ग असो, शाळेचे विद्यार्थी असो, या सर्वांचा यथोचित मान सन्मान ठेवण्याचं काम ते करत आलेले आहेत.
सुस्वागतम. या माननीय श्रीमंत उदयनराजे भोसले यांचा चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी वाढदिवस होता. त्याच्या अगोदर महिनाभर कार्यक्रम, वेगवेगळ्या प्रकारचे विविध कार्यक्रम सागर भोसले यांनी राबवले आणि त्याला सर्वांनी पाठिंबा दिला. तर त्याप्रमाणे आज त्यांनी खाऊ वाटपाचा कार्यक्रम पॅरेंट स्कूलमध्ये ठेवलेला आहे. तर ह्या मुलांना खाऊ वाटप दिले. हे विद्यार्थी आणि मुलं हे मुलं म्हणजे एखाद्या राजहंस पक्षाप्रमाणे पुस्तकावरनं चाललेले राजहंस पक्षी असतात. तर हे जे शिक्षक आणि इतर काही जे त्यांचं म्हणजे आपलं ज्ञानार्जन करतात त्याच्या आधारावर ते पुढील का भविष्य काळात वेगळे आदर्श आणि देशाचे नागरिक बनतात, काहीतरी कार्य करून दाखवतात, स्वतःचे जीवन चांगल्या पद्धतीनं व्यतीत करतात. आणि आत्तापर्यंत जे काही कार्य केले गेले तसं सागर भोसलेंनी इथून पुढेही करत राहावं अशी माझी इच्छा आहे आणि त्यांना सर्व लोकांचा पाठिंबा राहील.
जवळजवळ महिनाभर अनेक उपक्रम जय सोशल फाउंडेशनतर्फे सागर भोसले सरांनी या ठिकाणी आयोजित केलेले होते. आता कालच जर आपण पाहिलं तर विशाल सह्याद्रीला एक रूम, डिजिटल रूम केलेले आहे, डिजिटल क्लासरूम केलेले आहे, डिजिटल बोर्ड त्या ठिकाणी प्रेझेंट केलेला आहे. किंवा आता आपण खाऊ वाटपाचा कार्यक्रम पाहिला.
खासदार उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ गेली महिन्यापासून या तीस तारखेपर्यंत जे उपक्रम राबवले जातात त्यापैकी आजचा हा लहान मुलांसाठी जो खाऊ वाटप कार्यक्रम आहे त्यातलाच एक भाग आहे. मुलं ही देशाची भवितव्यातली नागरिक आहेत. भवितव्यामध्ये या मुलामधून देशाचे उत्कृष्ट नागरिक, उत्कृष्ट फायटर पायलट, उत्कृष्ट शास्त्रज्ञ अशा विविध क्षेत्रातील मान्यवर राहणार आहेत आणि त्यांच्या हाती ह्या देशाची धुरा असणार आहे. कोण खासदार होईल किंवा आमदार होईल किंवा मंत्री होईल. आपण किती भाग्यवान आहोत. मी आता वक्त्यांनी जे उल्लेख केला ते पुन्हा रिपीट करणार नाही, कारण आपल्या सर्व शाहूवासियांना असो, संपूर्ण सातारावासियांना असो, सातारा जिल्हावासियांना असो, सर्वांना ज्ञात आहे की आपली भूमी वीरांची भूमी आहे. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं, छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शानं, छत्रपती शाहू महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे.
आज आपण आपले सर्वांचे दैवत माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आपले महाराज साहेब यांचा वाढदिवस होता काल आणि अजूनही कार्यक्रम संपलेले नाहीत वाढदिवसाचे महाराज साहेबांच्या. याच्यानंतर अजूनही आठ पंधरा दिवसानंतर महिलांसाठी आरोग्य शिबिराचा सुद्धा कार्यक्रम आहे, तो कारण राहिला होता त्या पिरियडमध्ये, कारण आपल्याला आरोग्य शिबिरामध्ये जे कॅन्सरचं निदान करणारं जे मशीन आहे ते त्यावेळेस अवेलेबल नव्हतं, ते मशीन अवेलेबल झालं, तोही कार्यक्रम होणार आहे. तर आपल्या महाराज साहेबांचा वाढदिवस आणि या निमित्तानं आज आपण या पॅरेंट स्कूल आपल्या या महाराज साहेबांच्या शाळेमध्ये आपल्या ह्या सर्व लहान आपल्या भावंडांना नेहमी वाढदिवसाला काहीतरी आपण प्रत्येक जण आपल्या जवळच्यांना बोलवून खायला घालत असतो, केक देत असतो, चॉकलेट देत असतो. तसंच महाराज साहेबांचा वाढदिवस म्हणून आपल्या सर्व बालमित्रांना खाऊ देण्यासाठी आम्ही सर्व जय सोशल फाउंडेशनची टीम, त्याच्यामध्ये आमचे उपाध्यक्ष सतीश यादव असतील, कारंजकर साहेब असतील, जाधव सर असतील, आमचे विलास नाना शिंदे असतील, आमचे काळभोर मामा असतील, मोरे साहेब, अशोक मोरे साहेब असतील, पवार सर असतील, देशमुख साहेब असतील, आमचे एस आय काका नलवडे साहेब असतील, कदम सर असतील, आमचे दळवी आबा आणि आपल्या भागातील जे दररोज सकाळी प्रत्येकाच्या घरी जातात असे सुधीर पांढरे असतील. तर आम्ही सर्वजण फक्त आणि फक्त महाराज साहेबांच्यावरती प्रेम करणारे सर्व मंडळी आहोत. आणि महाराज साहेबांचा वाढदिवस अजून बघायला गेलं ना तर हा वाढदिवस अजून संपल्यासारखा वाटत नाही. बारा वाजता वाढदिवस संपतो, पण आमच्या अंगातला वाढदिवस अजून काही संपलेला नाही आणि अजून कमीत कमी पंधरा दिवस संपणार नाही. मा-, प्रत्येक माणसाला देवानं बरं का हिऱ्यासारखं ठेवलंय, हिऱ्यासारखं जन्माला घातलंय, परंतु देवाने एकच अट घातलेली आहे की जो झिजेल तोच चमकेल. आणि काही ठराविकच लोक या समाजामध्ये चमकत असतात, त्यातला त्या आणि त्यांचा आदर्श घ्यावा वाटतो. अशा पद्धतीचे आपले छत्रपती श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, कारण मुळात जरी छत्रपती घराण्यात जन्म घेतलेला असला त्यांनी तरी पहिल्यापासून त्यांच्या वाट्याला संघर्ष आलेला आहे आणि त्यांचा इतिहास इतका स-, संघर्षमय आहे की त्यांच्या वागण्यातून, चालण्यातून, बोलण्यातून, प्रत्येक गोष्टीतून आपल्याला ते जाणवत असतं. एखादा दीन दुबळा दिसला त्याला मदत करणार, एखादा गरीब दिसला त्याच्या जवळ जाऊन बसणार, शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन बसणार. आणि वेळ प्रसंगी कोणती जर घटना आवडली नाही किंवा घटित घटना असेल किंवा जर महाराज साहेबांना राग आला तर मात्र महाराज साहेब म्हणजे एक तळपती तलवार आहे, आपल्या सर्वांनाच माहिती आहे. साताऱ्यात कुठलाही दादाचं दादागिरी चालत नाही, कुठल्याही गुंडाची बाहेरगिरी चालत नाही. कारण तुम्ही बाहेरच्या देशा बाहेरच्या शहरांमध्ये बघा परिस्थिती काय आहे, परंतु साताऱ्यात उदय महाराजांची जी आता एक प्रतिमा आहे त्या प्रतिमेमुळे इथं कुठल्याही गुंडांची अजिबात खैर नसते, लक्षात घ्यायचं. आणि त्यामुळेच तर या साताऱ्यामध्ये राहायला यायला लोक उत्सुक असतात. या साताऱ्यामध्ये सर्व जनता ही सुखी आहे फक्त श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या, यांच्यामुळं. आणि त्याचबरोबर त्यांचे बंधू श्रीमंत छत्रपती शिवेंद्र राजेंचाही त्यांना मोलाचा सहकार्य असतं.
आणि म्हणूनच महाराज साहेबांचा वाढदिवस म्हटलं की आपल्या या शाहूनगरमध्ये आम्ही सर्व मिळून, आम्ही सर्व जे सोशल फाउंडेशन आणि श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूह मिळून अगदी उत्साहाने एक महिनाभर वाढदिवस साजरा करत असतो. कारण या वाढदिवसाला अख्ख्या सातारा शहरामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये इतके उपक्रम राबवले जातात. काल नाना आम्ही तुमच्या इथला कार्यक्रम उरकला आणि त्याच्यानंतर परत एक फोन आला, तिथून आयसा शाळेमध्ये गेलो. आयसा शाळेमध्ये एका कार्यकर्त्यानं तर नाना ज्या मुलांना काही कळत नाही, म्हणजे आयसा शाळेमध्ये मॅडम माहिती आहे गतिमंद मतिमंद मुलं आहेत तिथं, तर त्या मुलांना एंटरटेनिंग म्हणून एक सिंगर नेला होता तिथं आणि त्या मुलांना गाणी म्हणून नाचायला लावलं अक्षरशः, आणि अर्धा एक तास त्या मुलांच्या बरोबर तो कार्यकर्ता नाचत होता. आपले बर्गे पाटील म्हणून आहेत बघा चिंचनेरचे, माहित आहेत का देशमुख साहेब? हा, राजेंद्र शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष. तर इतका म्हणजे महाराज साहेबांसाठी उत्साही कार्यकर्ता, त्या कार्यकर्त्याने आम्हाला नेलं परत माहेर संस्थेमध्ये. माहेर संस्थेमध्ये तिथं अशा पद्धतीचे लोक आहेत की ज्या महिलांना विधवा महिला असतील म्हणा, किंवा ज्या रस्त्यावरती फिरणाऱ्या महिला असतील, किंवा ज्या म्हणजे काय म्हणतो सायकॅट्रिक ट्रीटमेंट ज्यांना चालू आहे अशा महिला असतील, त्यानंतर ज्या अनाथ मुली आहेत, अशा सर्व मुला मुलींचं आणि महिलांचं ते वसतिगृह आहे. तर तिथेही तशीच परिस्थिती. तर त्या महिलांना गाणी म्हणायला लावली, त्या महिलांना गाणी म्हणून दाखवली आणि त्यांच्या सोबत हा आम्ही वाढदिवस साजरा केला. म्हणजे इतका कार्यकर्त्यातल्या उत्साह आहे महाराज साहेबांचा वाढदिवस म्हटल्यानंतर. परवाच्या कार्यक्रमामध्ये एक उल्लेख करायचा राहिला आपल्या टाकेकर मॅडमचा, कारण मॅडम उशिरा आल्या आणि मॅडमला आपण त्या कार्यक्रमामध्ये महिला सन्मान पुरस्कार दिला होता, म्हणजे महाराज वहिनी साहेबांच्या हस्ते. तर थोडक्यात टाकीकर मॅडमचं काम आपल्या सर्व मित्रमंडळीला माहिती असावं की टाकीकर मॅडम हे शीघ्र कवी आहेत. दुसरी गोष्ट, टाकीकर मॅडम ह्या योग शिक्षिका आहेत आणि सामाजिक कार्यात तर बऱ्याच ठिकाणी त्यांचा सहभाग असतो. आणि मॅडमचं या स्कूलवरती इतकं बारकाईनं लक्ष असतं, इतकं बारकाईनं लक्ष, म्हणून तर राणे साहेब त्यांना काय म्हटलं, राणे साहेबांचा विश्वास त्यांच्या मॅडमवर एवढा आहे की मॅडम म्हटलं तुम तो घर के हो, तुम्हाला क्या सत्कार करना है, बरोबर ना, एवढा विश्वास आहे. हे बघा, ही शाळा चालवणे काही सोपी गोष्ट नाही. इथं चारशे साडेतीनशे चारशे विद्यार्थी आहेत आणि या विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना, तिथल्या स्टाफला सगळ्यांना हँडल करणं, आणि ती पण एका महिलेनं, बरं का मोरे साहेब, ते पण एका महिलेनं, सोपी गोष्ट नाही.
सोपी गोष्ट नाही. आणि टाकेकर मॅडमनी अतिशय लिहिल्या ती सगळी जबाबदारी पार पाडलेली आहे आणि त्यातून त्या योग शिक्षिका, त्यातून त्या शीघ्र कवी, हा सगळा थोडासा यालाच तर जिजाऊच्या लेकी म्हणतात, म्हणून तर राजमाता जिजाऊ पुरस्कार मिळाला मॅडमना. मॅडम, मी जेव्हा जेव्हा या स्कूलमध्ये येतो तेव्हा तेव्हा मला हे जाणवतं की आपल्या स्कूलमधला स्टाफ जो आहे तो अतिशय चांगला स्टाफ आहे. स्टाफ इव्हन विद्यार्थी सुद्धा मला आपल्या भागात जेव्हा भेटतात ते विद्यार्थी सुद्धा सांगतात की सर्व स्टाफ आमचा चांगला आहे आणि मॅडम खूप छान आहेत. इव्हन सुलतान सरांचं जास्त कौतुक केलं जातं. सुलतान सर, तुम्ही मला वाटतंय स्पोर्ट टीचर आहे का? हा, सुलतान सरांचं जास्त कौतुक केलं जातं, कारण स्पोर्ट टीचरचं कसं असतं, मुलांशी तेवढंच प्रेमानं बोलणं असतं, मुलांशी तेवढंच रागावणं असतं, बरोबर ना सुलतान सर? आणि रागवणं, प्रेमानं बोलणं यातून जो एक सलोखा मुलांशी निर्माण होतो, तर अगदी दहावी अकरावी बारावीची मुलं सुद्धा सर तुमच्याविषयी मला सांगतात. कारण या भागात जेव्हा आम्ही फिरतो तेव्हा सर्व, आता कुठल्या मॅडम विषयी पर्टिक्युलर मला नाव माहित नाही, सॉरी मॅडम, पण सर्व स्टाफ विषयी मला सगळ्यांनी सांगितलेलं आहे जी जी आपल्या शाहूनगरमधली मुलं आहेत. आणि म्हणूनच महाराज साहेबांची शाळा आणि महाराज साहेबांचेच आपले हे विद्यार्थी सर्व शाहूनगरमधले, आणि या विद्यार्थ्यांच्या तोंडामध्ये गोड गोड काहीतरी खाऊ पडावा या उद्देशानंच आम्ही आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलाय. दरवर्षी हा कार्यक्रम असणार आहे, त्यात काय शंकाच नाही. आणि आज मुळात या कार्यक्रमासाठी टाकेकर मॅडमने आम्हाला परमिशन दिली आणि या कार्यक्रमाला आपल्या सर्व जय सोशल फाउंडेशनच्या मित्रमंडळींनी हजेरी लावली, उदयनराजे मित्र समूहाच्या मंडळींनी हजेरी लावली, त्याबद्दल मी सर्वांचे ऋणी राहून माझे दोन शब्द संपवतो.
सोशल फाउंडेशन ग्रुपतर्फे आज हा जो कार्यक्रम घेण्यात आला आहे तेव्हा मी शाळा प्रशासनाच्या वतीने आणि शाळेतील सगळ्यांच्या वतीने ह्या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्या ज्येष्ठांचे आभार मानते. मी एकच गोष्ट नमूद करू इच्छिते की महाराज आणि राणीसाहेब म्हणजे राजाश्रय लाभलेली आमची ही शाळा आहे. महाराजांचा आणि राणीसाहेबांचा दोघांचा उद्देश एकच आहे की सामान्यातली सामान्य व्यक्तींना देखील इंग्रजी माध्यमातून शिक्षण मिळावे. म्हणजे ह्या शाळेकडनं त्यांची एकच अपेक्षा आहे की ह्या शाळेमधनं सुजाण नागरिक घडावेत, ह्या शाळेमधनं सगळ्या विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण मिळावं. आज या ठिकाणी तुम्ही सगळेजण शाहूनगर गोडोली एरियातले सगळेजण उपस्थित आहात, तर महाराजांचा आणि राणीसाहेबांचा उद्देश म्हणजे महाराजांच्या आणि राणीसाहेबांच्या कार्यक्रमात किंवा कार्याला आपला सबळ पाठिंबा असतो. तर हा सुद्धा एक त्यांनी धगधगता यज्ञ जो पेटवलेला आहे त्याकरता आपल्या सगळ्यांचं कॉन्ट्रीब्युशन असावं. त्याकरता आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त शाहूनगर गोडोली एरियामध्ये हा विचार जो आहे त्यांचा तो पोहोचवावा आणि ह्या शाळेमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी कसे सहभागी होतील, कारण आपल्या शाळेमध्ये मी अभिमानाने सांगते की आपली शाळा कुठलाही फायदा नफा तत्वावर न चालणारी शाळा आहे. म्हणजे महाराजांचं किंवा राणीसाहेबांचं म्हणणंच असं आहे की आपल्याला ह्याच्यातनं मिळवायचं काहीच नाही. म्हणजे मिळवायचं काय हो, आपण कोण काय देणार, केवढे म्हणजे अगणित त्यांचं आहे, पण त्यांची जी इच्छा आहे तर त्याकरता शाहूनगर बोडोली एरियातील सगळ्यांनी आम्हाला मदत करावी, या शाळेमध्ये जास्तीत जास्त ऍडमिशन व्हावा आणि महाराजांचं आणि राणीसाहेबांचं स्वप्न पूर्ण व्हावं याकरता आपण सगळ्यांनी त्याकरता कटिबद्ध राहूया आणि या त्यांच्या कार्याला या हातभार लावूया. धन्यवाद. आज आपण सगळेजण शाळेमध्ये आलात. थोडं आमचं प्रॅक्टिकल सुरू आहे दुसऱ्या वर्गांमध्ये, त्यामुळे छोटे विद्यार्थी आमचे वाट बघतायत. खाऊ सगळ्यांना मिळणार आहे, काळजी करू नका.